शेतातील पिकाला पाणी भरण्यासाठी मोटर चालू करण्यासाठी गेलेल्या तरुणाचा शॉक लागून मृत्यू. जालना तालुक्यातील बदनापूर तालुक्यातील चिखली गावातील शेतकरी भाऊसाहेब गणपत हिरे, वर्ष पंचेचाळीस, हे शेतकरी दिनांक तेरा ऑगस्ट रोजी चिखली शिवारातील विहिरीवरील विद्युत मोटर चालू करण्यासाठी गेले असताना त्यांचा विजेचा धक्का लागून दुर्दैवी निधन झाले. भाऊसाहेब हिरे हे कोरडवाहू अल्पभूधारक शेतकरी असून शेती कोरडवाहू अल्पभूधारक शेतकरी असून शेती व मिस्त्रीचे काम करून कुटुंब चालवत होते. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या पश्चात पत्नी शारदाबाई भाऊसाहेब हिरे व मुलगा भुवनेश हिरे व एक विवाहित मुलगी असून कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी पत्नीवर येऊन ठेपली आहे. मुलाचं शिक्षण, बँकेचं कर्ज या आर्थिक समस्येला तोंड देऊन संसाराचा गाडा सांभाळण्याची जिम्मेदारी आता शारदाबाई हिरे यांच्यावर येऊन ठेपली असून त्यांची आर्थिक स्थिती हालाखीची आहे. अल्पभूधारक असून कोरडवाहू जमीन आहे. तर या दुर्दैवी घटनेची महावितरण कंपनीने व प्रशासनाने दखल घेऊन कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी ही कुटुंबासह शेतकरी वर्गातून मागणी होत आहे.
शिक्षण करायचं आहे पुढचं, त्यासाठी आता माझी सगळी जी जबाबदारी माझ्यावर आलेली आहे.
काय मागणी प्रशासनाला?
प्रशासनाकडून एवढीच मागणी करेन की माझ्या शिक्षणासाठी जे काय आर्थिक किंवा मदत होईल तेवढी त्यांनी करावी.
अं, काय सांगाल, या ठिकाणी एवढी मोठी घटना घडली आणि या कुटुंबाचे कर्ता पुरुष गेलेले, काय नाव तुमचं?
हा, माझं नाव समाधान वानखडे. आमचे दादी आहे, चिखली गाव आहे. त्या- त्यांचं मोलमजुरी करून घरचं कुटुंब सांभाळत होते. अनावधानाने तेरा ऑगस्ट रोजी रात्रीच्या वेळेस मोटर चालू करण्यासाठी आले असता विद्युत करंट लागून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या पूर्ण कुटुंबाची जबाबदारी ते त्यांच्या पत्नीवर, मुलावर आलेली आहे. आता शासनाने त्यांच्या मृत्यूची दखल घेऊन शासना शासन स्तरावर त्यांना आर्थिक मदत द्यावी व मुलाच्या शिक्षणासाठी काही आर्थिक मदत करावी ही कुटुंबाच्या वतीनं प्रशासनाला मागणी करीत आहे.
अं, काय सांगाल, अं, ही कधी घडली घटना?
हे सोमवारी दिनांक तेरा तारखेला संध्याकाळी आठ साडेआठ वाजताच्या सुमारास झालं ते. गट नंबर हे दोनशे एकाहत्तरमध्ये विहीर आहे त्याची. विहिरीसाठी संध्याकाळी लाईन साडेआठ वाजता आली. त्याला वाटलं की लाईन आली वाटतं म्हणून ते ढोराचं हौदाचं पाण्याच भरण्यासाठी आल्या गेला असता, पण पा पावसामुळं काहीतरी लाईनचे काही वर फाल्ट होतं का काय, कारण खाली तार तुटेल होतं काय, वायर पायाला वायर आहे का काय, असं टच होईल होतं वायर त्याच्या पायाला, त्याला करंट लागलं. त्या करंटमुळं त्याचा अपघात झाला. म्हणून त्याच्या पाठीमागे तो घरातला प करता पुरुष होता, एक मुलगा एक मुलगी.
घरची पत्नी. पण मग ह्यो मोलमजुरी करून शेती आपली अल्पभूधारक शेतकरी आहे, त्याच्या साहाय्याने उदरनिर्वाह करत होता. पण मग आता त्या त्याचा असं अपघाती निधन झालं या कामानं. तर आपलं असं वाटतं का बाबा शासनाने दखल घ्यावा आणि याला काही मदत म्हणून काही न्याय द्या असं. त्याचा भाऊ लक्ष्मण गणपत हिरे म्हणून त्याचा भाऊ आहे मी पाठीमागचा. ती जबाबदारी एवढी शासनाने स्वीकारावं आमची.